ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअरबाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या संपूर्ण शेअर बाजारात सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत आणि साडेपाच हजार कंपन्या जरी असल्या तरी सर्वच कंपन्या गुंतवणुकीसाठी उत्तम नसतात, तर काही कंपन्या गुंतवणुकीसाठी अयोग्यसुद्धा असतात. तर मित्रांनो, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व कोणती अयोग्य आहे, कोणती योग्य आहे हे ठरवण्यासाठी आपल्याला हव्या असलेल्या कंपनीचा प्रॉपरली अभ्यास करणे गरजेचे असते. परंतु तो अभ्यास करण्यासाठी आपल्या बंधू भगिनींकडे वेळ मिळेलच असे नाही. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या चॅनलवर सुमारे दोनशे दहा कंपन्यांचे अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर त्यातील एकशे दहा व्हिडिओ हे आपल्या बंधू भगिनींनी कमेंट केलेल्या कंपन्यांच्या अभ्यासाचे आहेत, तर शंभर व्हिडिओ हे आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे आहेत. तर त्यावरून आपल्या बंधू भगिनींना समजते की कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती अयोग्य आहे व कोणती उत्तम आहे व का आहे. परंतु मित्रांनो, समजा कोणत्याही सेक्टरमधील किंवा एका सेक्टरमधील दोन कंपन्या जर असतील तर त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी निवडायची याबद्दल आपल्या बंधू भगिनी भगिनींना कन्फ्युजन असते. तर ही गरज ओळखूनच मी आपल्या आपल्या शेअर बाजारातील कोणत्याही दोन कंपन्यांच्या तुलनेचे अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे. त्या तुलनेवरून काय कळतं की त्या तुलनेवरून असे समजते की या दोनपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे व का आहे. तर मित्रांनो, तर तुलना करण्यासाठी दोन्ही कंपन्यांचे चार मुद्दे पाहणे गरजेचे, म्हणजे अभ्यासाचे चार मुद्दे पाहणे गरजेचे असते. तर मित्रांनो, आज आपण आपल्या शेअर बाजारातील मारुती सुझुकी आणि ह्युंदाई मोटर्स ह्या ऑटोमोबाईल सेक्टरमधील पॅसेंजर कार श्रेणीमधील एका सेक्टरमधील दोन कंपन्यांच्या आपण चार मुद्द्यांची तुलना करणार आहोत व यावरून कोणती कंपनी उत्तम आहे हे ठरवणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही दोन कंपनीची तुलना करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे गरजेचे असते तो म्हणजे त्या कंपनींची नावे व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या दोन कंपन्यांची तुलना करणार आहे त्या कंपन्यांची नावे आहेत मारुती सुझुकी आणि ह्युंदाई मोटर्स. आणि ह्या दोन्ही कंपन्या ऑटोमोबाईल सेक्टरमधील पॅसेंजर्स कार्स या श्रेणीतील आहेत. तर मित्रांनो, तुलनेचा दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्यात दोन्ही कंपन्यांच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. मित्रांनो, आज दिनांक आहे सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आज मारुती सुझुकी ह्या कंपनीचा एक शेअर्स सोळा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयाला बंद झालेला आहे. तर hyundai Motors ह्या कंपनीचा एक शेअर्स बावीसशे ऐंशी रुपयाला बंद झालेला आहे. म्हणजे ह्या तुलनेवरून काय कळतंय की मारुती सुझुकी कंपनीचा शेअर जर घ्यायचा असेल तर कमीत कमी सोळा हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपये गुंतवावे लागतील व hyundai Motors या कंपनीचा शेअर्स घ्यायचा असेल तर कमीत कमी बावीसशे ऐंशी रुपये गुंतवावे लागतील. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. तर मारुती सुझुकी ह्या कंपनीचा शेअर्स hyundai Motors ह्या कंपनीच्या शेअर्सपेक्षा महाग आहे. परंतु मित्रांनो, महाग आहे की स्वस्त आहे यावरून ती कंपनी उत्तम आहे म्हणजे दोन्हीपैकी कोणते उत्तम आहे ठरत नसते. तर त्यांची तुलनेसाठी अजून काही मुद्दे पाहणे गरजेचे असते. मित्रांनो, तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या दोन्ही कंपन्यांना मागील तीन वर्षात किती नेट प्रॉफिट झालेला आहे हे पाहणे. तर मित्रांनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली चौदा हजार दोनशे छप्पन करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. दोन हजार चोवीस साली तेरा हजार दोनशे चौतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता व दोन हजार प तेवीस साली आठ हजार तेहतीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, तर hyundai Motors ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सेहेचाळीसशे चाळीस करोड सॉरी पाच हजार सहाशे चाळीस करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सहा हजार साठ करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता व दोन हजार तेवीस साली चार हजार सातशे नऊ करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. म्हणजे यावरून काय कळतंय की मारुती सुझुकी ह्या कंपनीचा शेअर जरी महाग असला तरी तिला नेट प्रॉफिट हा hyundai मोटर्सपेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात झालेला आहे. म्हण व दोन हजार चोवीसशी दोन हजार पंचवीसशी तुलना करता मारुती सुझुकीला दोन हजार चोवीस साली तेरा हजार दोनशे चौतीस करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार पंचवीस साली चौदा हजार दोनशे छप्पन करोड रुपये झालेला आहे. तर ह्याच्या उलट hyundai Motors ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली सहा हजार साठ करोड रुपये नेट प्रॉफिट झाला होता आणि दोन हजार पंचवीस साली पाच हजार सहाशे चाळीस करोड रुपये नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिट मागच्या वर्षीच्या तुलनेत कमी झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिटवरून जर बघितलं तर मारुती सुझुकी ही कंपनी hyundai Motors ह्या कंपनीपेक्षा नेट प्रॉफिटनुसार गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या दोन्ही कंपनीत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांचा हिस्सा दोन्ही कंपन्यात किती किती टक्के आहे हे पाहणे. तर मित्रांनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग जर बघितलं तर ते आहे अठ्ठावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के आणि ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत जर प्रमोटर होल्डिंग बघितलं तर ते आहे ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के. तर मित्रांनो, प्रमोटर होल्डिंगनुसार जर पाहिलं तर ह्युंदाई मोटर्समध्ये ह्युंदाई मोटर्समध्ये मारुती सुझुकीपेक्षा प्रमोटर होल्डिंग जास्त आहे. परंतु मित्रांनो, ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीचा शेअर्स बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस म्हणजे सुमारे एक वर्ष एक वर्ष दोन तीन महिन्यापूर्वी आपल्या शेअर बाजारात लिस्ट झालेला आहे. परंतु सेबीच्या नियमानुसार कोणत्याही कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पंच्याहत्तर टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू नये, तर ते ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीत ब्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के आहे. तर ते अजून दोन तीन वर्षाने प्रमोटर होल्डिंग हे कंपनीला कमी करावीच लागेल. पण आत्ता जर बघितले तर मारुती सुझुकी ह्या कंपनीत प्रमोटर होल्डिंग पन्नास टक्क्याहून अधिक आहे, म्हणजे उत्तम आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, दोन्ही कंपनींच्या अभ्यासाची आपण तुलना केली म्हणजे चार मुद्द्यांची तुलना केली तर त्यावरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, मारुती सुझुकी ह्या कंपनीचा शेअर्स ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या शेअर्सपेक्षा जरी महाग असला तरी नेट प्रॉफिट हा मारुती सुझुकी कंपनीला ह्युंदाई मोटर्सपेक्षा कितीतरी जास्त प्रमाणात झालेला आहे. तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार मारुती सुझुकी ह्या कंपनीत सुद्धा पन्नास टक्क्याहून अधिक प्रमोटर होल्डिंग आहे. त्यामुळे माझ्या माहितीनुसार, माझ्या मतानुसार मारुती सुझुकी आणि ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या तुलनेमध्ये मारुती सुझुकी ही कंपनी ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या पेक्षा गुंतवणुकीसाठी उत्तम आहे. वार्षिक विश्लेषणानुसार तुलना केली असता मारुती सुझुकी ही उत्तम वाटत आहे. परंतु मित्रांनो, प्रत्येकाचे मत वेगळे असते, तर तुमचे मत काय आहे हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, मारुती सुझुकी आणि ह्युंदाई मोटर्स ह्या कंपनीच्या तुलनेचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा. कोणती अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपले आपल्या चॅनलवरील सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, आपण ऑलरेडी जे कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवलेले आहेत तर ते तुम्ही संपूर्ण पहा. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण पण असे तुलनेचे कंपन्यांचे व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्हाला जर कोणत्याही दोन कंपन्यांमध्ये कन्फ्युजन होत असेल की कोणती कंपनी उत्तम आहे, तर त्या दोन्ही कंपन्यांची नावे कमेंट करा, मी त्या कंपन्यांच्या तुलनेचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपन्यांचा अभ्यास व कं दोन कंपन्यांच्या तुलनेचे व्हिडिओ बनवत आहे ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू करणार आहोत. तरी तुम्ही अजून चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. आप आपली सबस्क्रायबरची संख्या वाढवा ही विनंती. भारत माता की जय.